ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणमधील भाजपाचे माजी नगरसेवक मनोज राय यांच्यावर लग्नाच्या बहाण्याने बलात्कार केल्याप्रकरणी कोळसेवाडी ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल झालाय. या घटनेनंतर मनोज राय हे फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. आरोपी मनोज राय यांनी एका पीडित महिलेला लग्नाचं आमिष दाखवून राय रेसिडेन्सी या ठिकाणी फ्लॅटवर सन दोन हजार पंधरा ते दोन हजार बावीस पर्यंत शारीरिक संबंध ठेवून चार वेळेस गरोदर ठेवून पीडित महिलेच्या इच्छेविरुद्ध गर्भपात केलाय. एवढंच नाही तर नेहमी तिला मारहाण करून शिवीगाळ करत असल्याची तक्रार तिने कोळसेवाडी पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या तक्रारीवरून कोळसेवाडी पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे शहात्तर दोन, तीनशे तेरा, तीनशे तेवीस, पाचशे चार आणि पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी मनोज राय हे फरार झालेत. दरम्यान भाजपाच्या माजी नगरसेवक मनोज राय यावर बलात्कार सारख्या गंभीर गुन्हा दाखल झाल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.